हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या नवीन चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी विषय घेऊन आली आहे की माझा थोडा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. माझे जे रील्स आहेत, जे मी रील्स टाकत होती, म्हणजे सर्वांचेच यूट्यूब चॅनल असतात, आहेत, जे सर्वांचे यूट्यूब चॅनल आहेत त्यांच्यासाठी माझा व्हिडिओ खास राहील. म्हणजे थोडी मला वाटलं माझ्यासोबत जे एक्सपिरियन्स आला ते तुम्हाला शेअर केल्याच्यानंतर तुम्हाला पण कळेल की यूट्यूबमध्ये काय काय गलती केल्यामुळे काय होते. तर तेच मला वाटलं थोडंफार तुम्हाला सांगा माझ्याबद्दल. तर मी छोट्या रील्स टाकत होती. जसं मी यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हापासून छोटे छोटे रील्स जे असे दुसऱ्याच्या गाण्याचे घ्यायचे आणि दुसऱ्याचे सॉंग्स असलेले घ्यायचे आणि त्याच्यावर आपलं स्वतःचं ॲक्टिंग आणि सॉंग्स घेऊन रील्स हे बनवायचे. तर त्यामुळे काय झालं, दुसऱ्याचे सॉंग्स घेतल्यामुळे माझे जे रील्स आहेत आता खूप दिवस झाले, 5-6 महिने झालेले आहेत, तर मी ते टाकत होती. तर त्यामुळे काय झालं, त्याचे व्ह्यू पण खूप आहेत आलेले, 2-3 हजार, म्हणजे माझे 5-6 व्हिडिओला तसं झालेलं आहे. आणि त्याचे व्ह्यू पण आलेले आहेत, समजा 2-3 हजार, कोणाला 1100, कोणाला 1500, कोणाला 2000, 4000 असे व्ह्यू आहेत. आणि त्याच्यावर सबस्क्रायबर पण आहेत, तर ते पण माझे घटले आहेत. आणि तो व्हिडिओ पण माझे अनलिस्टमध्ये गेलेले आहेत. आणि ते मला मेल येत आहेत की तुमचे 20-25 दिवसाच्या नंतर ते व्हिडिओ यूट्यूबमधून हटवले जातील. तर ते यामुळे झालेलं आहे माझं की जे मी दुसऱ्याचे गाणे सॉंग्स घेत होती त्यामुळे माझे जे रील्स आहेत तर त्या हटवण्यात येत आहेत. तर माझं सांगायचं तुम्हाला उद्देश हाच आहे की जेव्हा आपलं यूट्यूब चॅनल असते तेव्हा आपण खास करून हा प्रयत्न करावा की स्वतःचेच कंटेंट टाकायला पाहिजे. स्वतःचेच कंटेंट टाकल्या जातील, स्वतःचा व्हॉईस यूज केला जाईल, स्वतःची ॲक्टिंग, हे सर्व आपलं स्वतःचं असलं पाहिजे, तरच आपलं चॅनल आणि आपलं यूट्यूब चॅनल हे चांगल्या प्रकारे मोनोटाईज होते आणि त्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम येत नाहीत. तर खूप जणं असे आहेत की रील्सवर सॉन्ग बनवतात, दुसऱ्याच्या रील्सवर सॉन्ग बनवतात. तर मला मेल असे येत आहेत की जे दुसऱ्याच्या सॉंग्सवर तुम्ही जे म्हणजे सॉंग्स घेऊन जे स्वतः रील्स बनवतात, तर त्यांचं छोटं चॅनल आहे समजा 2-3 हजारावर, त्यांचेच आपण जर सॉंग्सवरून जर गाणं घेतलं आहे, जर त्यांना ते गाणं तर खुद स्वतःवरून जर डिलीट केलेलं असलं तर आपली पण रील्स ही डिलीट होते. आणि त्यातला म्हणजे आवाज जातो, व्हॉईस हा जातो. आणि यूट्यूब काय करते, AI असल्यामुळे ते चेक केल्याच्यानंतर ते काय करतात, आपलं पण जे रील्स आहे ती आपली अनलिस्ट होते आणि आपल्याला मेल येतात. आणि 15-20 दिवसाच्या नंतर आपलं पण ते रील्स आहेत ते डिलीट होतात आणि जे मग त्याच्यावर आपल्याला आलेले सबस्क्रायबर, व्ह्यू हे पण घटतात आणि कमी होतात.
तर तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. आता नवीन यूट्यूब चॅनलवाले त्यांना काही माहिती नसते आणि मला पण माहिती नसल्यामुळे मला वाटलं हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, पण मला वाटलं तुमच्यासोबत थोडं शेअर केल्याच्यानंतर तुम्हाला पण काही गोष्टी ह्या मिळू शकतील, माझ्यामुळे तुम्हाला पण थोडाफार फायदा होऊ शकेल. तर त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर माझं काय असं चॅनल नाही लाँग व्हिडिओ तसं थोडं यूट्यूबबद्दल माहिती सांगण्याचं, पण मला वाटलं थोडं माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर केल्याच्यानंतर तुम्हाला थोडी माहिती होईल आणि तुम्हाला थोडं कळेल कसे व्हिडिओ बनवायचे. त्यामुळे कोणीही यूट्यूब चॅनल स्टार्ट करते, <coughs> सर्दी आलेली आहे थोडी, <coughs> तर यूट्यूब चॅनल हे स्टार्ट करतात तेव्हा जास्त करून दुसऱ्याचे व्हॉईस, ॲक्टिंग, हां ॲक्टिंग स्वतः करा आणि व्हॉईस पण खुदचा असला पाहिजे असे व्हिडिओ बनवा. खास करून जेव्हा चॅनल आपलं मोनेटाईज होते किंवा मोनेटाईज करायच्या टेपवर येते तेव्हा ते यूट्यूबवाले AI असल्यामुळे तुम्ही व्हॉईस कोणाचा यूज केला, तुम्ही कॉपीराईट केले का, तुम्ही काय काय केलं ते सर्व चेक केलं जाते. त्यामुळे अच्छा AIनं तुम्ही काही व्हिडिओ बनवले आहेत का, ते सर्व आपलं जे आहे ते मोनेटाईज टायमाच्या वेळेस पूर्ण चेक केलं जाते. त्यामुळे तुम्ही काय करा, स्टार्टिंगपासूनच आपले खुदचे कंटेंट, खुदचा व्हॉईस, म्हणजे स्वतःचा आवाज, स्वतःचे कंटेंट आणि स्वतःचे ॲक्टिंग हे सर्व, आणि जे डेली आहे ते रुटीन जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, जे डेलीचं आहे ते पण तुम्ही टाकू शकता, पण आपलं स्वतःचं असलं पाहिजे. दुसऱ्याचं कॉपी करून किंवा काही असं टाकू नका. तर हेच माझा सांगण्याचा तुम्हाला उद्देश आहे की स्वतःचे कंटेंट टाका, त्याला खूप महत्त्व आहे. मोनोटाईजच्या नंतर पण चेक केलं तर आपले हे स्वतःचे कंटेंट, स्वतःचा व्हॉईस वगैरे त्यामध्ये असू शकतो. तर दुसऱ्याचे कॉपी करून सॉन्ग घेऊ नका. त्यामुळे माझे अनलिस्ट झाले आणि माझे 10-12 व्हिडिओ हे अनलिस्ट होऊन बंद पडतात आहे, म्हणजे पडलेच आहे बंद, दिसत नाहीत आता ते कोणाला यूट्यूबवर. आणि मला मेल पण येत आहेत की तुमचे मी पण चेक केले तर 10-12 व्हिडिओ हे माझे म्यूट केलेले आहेत. मेल पण येत आहेत, ते मेल येत होते, त्यामुळे मी बघितले की किती व्हिडिओ माझे म्यूट झाले. तरी पण मला स्टार्टिंगला माहिती नव्हतं की बरं मी बोलत होते मला व्ह्यू का येत नाहीत, आता हे 2-3 दिवस झाले व्ह्यू का येत नाहीत, सबस्क्रायबर का म्हणजे माझे वाढायले नाहीत, कमी का व्हायले, म्हणजे जे सबस्क्राईब होते त्यातले माझे 10-15 कमी झाले माझे सबस्क्रायबर. मग मला वाटलं का मग असं का होते, तर मग नंतर मी मेल चेक केले की बरं मेलवर काही प्रॉब्लेम आहे का बघू. तर मग मेलवर मी बघितले तर मला खूप सारे मेसेज आलेले आहेत की तुमचं चॅनल म्यूट केलं आहे, तुमचे रील जे शॉर्ट रील आहे ते म्यूट केले आहेत. तर मग ते कशामुळे झालं त्याचं ते दाखवतात. तर ते पूर्ण मी चेक केल्याच्या नंतर मला कळालं की तुम्ही ते त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तुम्ही जे दुसऱ्याचे रीलवरचे जे सॉन्ग घेता आणि स्वतःची ॲक्टिंग टाकतात, त्यामुळे ते दुसऱ्याने जर डिलीट केलं तर हे तुमचे पण डिलीट होतात आणि रीलमधून तुमचे हटवले जातात. यूट्यूब काय करते, दुसऱ्याने डिलीट केल्याच्यानंतर ते सॉन्ग गाणं तुमच्या म्युझिक येत नाही तुमच्या रीलवर, त्यामुळे तुमचं पण हे डिलीट होऊ शकते. तर त्यामुळे ते बोलतात जेणेकरून तुम्ही खुदचा व्हॉईस आणि स्वतःची ॲक्टिंग आणि स्वतःचं सर्व टाका, डेली रुटीन टाका, काही टाका, पण स्वतःचं टाका. तर हेच मला वाटलं थोडं तुमच्यासोबत पण शेअर करा, जेणेकरून जे न्यू यूट्यूबर आहेत त्यांना थोडा माझा फायदा होईल सांगल्यामुळे आणि थोडा सपोर्ट होईल. तर त्यामुळे खास करून मी हा व्हिडिओ बनवला आहे, फर्स्ट टाईम बनवला आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा. Bye bye, take care.